भीष्म स्तुती करतात, ज्याचे शरीर नील तमालाप्रमाणे नील आहे, त्रिभुवन सुंदर आहे, ज्याच्या कटीला सूर्यकिरणाप्रमाणे झळकणारा पितांबर शोभत आहे आणि तोंडावर कमळासारख्या छटा पसरलेल्या आहेत, अशा अर्जुन सख्या श्रीकृष्णावर माझी निष्कपट प्रीती असो. अशा स्वरूप सुंदर पार्थसारथी श्रीकृष्णाला दररोज आपल्या सन्मुख ठेवा. इंद्रियरूपी घोड्यांना भगवंताच्या स्वाधीन करून द्या. शरीर रथ आहे तर इंद्रिय घोडे आहेत. मी आपली निष्काम बुद्धी आणि मन आपल्याला अर्पण करीत आहे. मती रूप कल्पिता वितृष्णा. मन तर केवळ देवाला देण्याचीच वस्तू आहे. तरीही जगात कुणी स्त्रीला मन देतो, कुणी पुरुषाला मन देतो. भगवंत म्हणतात, तुम्ही आपले धन नव्हे, मन मला द्या. भगवंताला युद्धाच्या वेळची रणांगणावरची भीष्माची विलक्षण मूर्ती आठवली. त्यांच्या मुखावर घामाचे थेंब झळकत होते. केसाच्या जटा घोड्यांच्या टापांनी उडवलेल्या धुळीने भरलेल्या तोंडावर लोळत होत्या. श्रीकृष्णाला वाटले, पितामह फार समजदार आहेत, किती गोड बोलत आहेत. जीव देवाला जेव्हा काही अर्पण करतो तेव्हा देवाला मोठा संकोच वाटतो. सुंदर कवच धारण केलेल्या श्रीकृष्णाला माझे शरीर, अंतःकरण, आत्मा अर्पण हो. भगवंताला विनवा की माझ्या शरीर रथावर आपण विराजमान व्हा व मनात असा भाव ठेवा की माझ्या शरीर रथावर द्वारकाधीश श्रीकृष्ण बसलेले आहेत. शरीर रूपी इंद्रियांचे घोडे जर माझ्याकडून आवरले गेले नाहीत तर देवा ते तुम्ही ताब्यात घ्या. मी लगाम तुमच्या हाती दिले आहेत. माझ्या इंद्रियावर तुमचा ताबा असू द्या. माझा रथ निर्विघ्नपणे पार करा. प्रभूला शरण गेल्याने मरण मंगलमय होते. हे नाथ, आपण जगात माझी प्रतिष्ठा किती वाढवली आहे, माझा केवढा सन्मान केला आहे. माझी प्रतिज्ञा खरी करण्यासाठी आपण आपली प्रतिज्ञा सोडून दिली. न धरी शस्त्र करी मी, अशी प्रतिज्ञा श्रीकृष्णाने महाभारताच्या युद्धाच्या वेळी केली होती. भीष्म म्हणाले, मी गंगापुत्र आहे. मी तर असा लढेन की कृष्णाला अस्त्र शस्त्र धारण करावेच लागतील. मी त्याला शस्त्र धरायला लावीनच. भीष्माच्या बाणाने अर्जुन बेशुद्ध झाला तरी भीष्म बाणांचा वर्षाव करीतच राहिले. कृष्णाला असे वाटले, असाच जर बाण वर्षाव चालू राहिला तर माझा अर्जुन मरून जाईल, महा अनर्थ घडेल. माझी प्रतिज्ञा मोडली तरी चालेल. श्रीकृष्णाने रथावरून उडी मारली. सिंहासारखी गर्जना करून रथाचे चाक हातात घेऊन ते भीष्मावर धावून गेले. भीष्माने त्याच वेळी रथावरून खाली उतरून श्रीकृष्णाला नमस्कार केला व त्यांचा जय जयकार केला. जय जय राम कृष्ण हरी.